आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, त्या दुर्दैवी घटनेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दल जी जी घटना घडली ते अतिशय दुर्दैवी असून यामध्ये प्रशासन असतील, त्यावेळचे अधिकारी असतील, मूर्तिकार असतील, इंजिनियर असतील, जे कोणी ह्या दोषी असतील या सर्वांवर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे जाऊन ज्यावेळेला पुतळा उभारते, छत्रपतींचा पुतळा उभारला जाईल त्यावेळेला ह्या सर्व गोष्टीची काळजी घेण्यात येईल. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध महाराष्ट्रामध्ये मूक निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आम्ही मूक निषेध आंदोलन करत आहोत.